छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सोमवारी मंगळवार रोजी पावसानं सर्वदूर जोरदार हजेरी लावल्यानं शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण बघायला मिळत आहे. घाटनांद्रा परिसरातही सलग 2 दिवस जोरदार पाऊस झाल्यानं शेतकरी वर्ग खरीपाच्या पेरणीकडे वळलाय. त्यामुळे शेती शिवारामध्ये आता बळीराजाचे त्या ठिकाणी काम सुरू आहे.
घाटनांद्रासह परिसरात धारणा, चारनेर, पेडगाववाडी या परिसरामध्ये मान्सून दाखल झाला. दिवसा आता जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. कित्येक दिवसांपासून उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना आता दिलासा मिळाला आहे. तर तब्बल 3 तास चाललेल्या या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर येऊन शेती शिवारामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. या पावसामुळे आता वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. या झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी खरीपाच्या लागवडीला सुरुवात केली आहे. मका, कापूस, तूर, अद्रक, भुईमुग आदी पिकांच्या लागवडीला आता शेती शिवारामध्ये वेग आला आहे. बळीराजा आपला सर्जाराजाच्या मदतीनं शेतात कामं करताना बघायला मिळतोय. तर सध्या शाळांना सुट्ट्या असल्यामुळं शालेय मुले देखील आपल्या आईवडिलांना शेतीत काम करताना हातभार लावून मदत करताना दिसत आहे. दमदार पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये आता आनंदाचं वातावरण असून शेतकरी वर्ग सकाळपासूनच आपल्या कुटुंबियांसोबत शेतावर जाऊन खरीपाची पेरणी करत कामे आटपून घेत आहे. Ram Joshi, AIN news, Ghatnandra.